अण्णा इकडे पटकन. हा? बाईट होतोय, बाईट होतोय. आरोग्य मंत्र्याचा.
सर, सर आज तुम्ही या विहिरीची पाहणी केली आहे.
हे झालंय का?
सर, तुम्ही आज पाहणी केली आहे, इथल्या लोकांमध्ये त्या आजाराचं प्रमाण जास्त आहे आणि त्याचं मुख्य कारण ही विहीर आहे, म्हणजे विहिरीत दूषित पाणी येते म्हणून म्हणतायत. काय तुम्हाला नेमकी माहिती आहे, काय अधिकाऱ्यांनी सांगितलं?
जीबीएफ सिंड्रोमचे विशेषतः पुण्यामध्ये पेशंटची संख्या वाढली आणि त्यामुळं सातत्याने त्याच्याबद्दलची सगळीच चिंता पुणे शहरातले नागरिक व्यक्त करतायत. आणि आरोग्य विभागाच्या असेल किंवा पुणे महानगरपालिकेच्या सगळ्याच टीमने याच्यामध्ये योग्य इन्व्हेस्टिगेशन करून पेशंट कमी व्हावेत आणि योग्य त्या उपाययोजना व्हावेत यासाठी आज आपण पुणे कमिशनर ऑफिसमध्ये आरोग्य विभाग आणि पुणे महानगरपालिकेचे सर्व अधिकारी यांची एक बैठक सुद्धा बोलवली आहे. परंतु जीबीएफ सिंड्रोम हा जो काय आजार आहे, बऱ्याच वेळेला आपल्या सर्वांना सुद्धा याची कल्पना असते अथवा बऱ्याचशा लोकांना या विषयाची माहिती नसते. जीबीएस सिंड्रोम हा यापूर्वीपासून बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे प्रतिकारशक्ती कमी होते अशा सगळ्या पेशंट्सना या आजाराची खूप ठिकाणी लागण होते. या आजाराचा हा आजार संसर्गजन्य नाही. आपल्या सगळ्या लोकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तो आपण सर्वांनी सुद्धा लोकांना सांगितलं पाहिजे. एक जो पेशंट की ज्याची प्रतिकारशक्ती कमी असते अशा प्रतिकारशक्ती कमी असणाऱ्या लोकांना या आजाराची लागण होते आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती योग्य ती उपाययोजना करून आपण त्याला दुरुस्त करू शकतो. दुर्दैवानं आपल्याकडचा एक पेशंट डेथ झाला. आता पुणे महानगरपालिका असेल किंवा आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा असेल, योग्य त्या उपाययोजना करण्याबद्दल आमच्या आरोग्य विभागाच्या टीमने इथं व्हिजिट्स दिलेत, त्यांचे ओपिनियन्स येतील आणि आज सुद्धा आम्ही याच्याबद्दलची योग्य ती अशी एस ओ पी ठरवू. कोणत्याही परिस्थितीमध्ये या आजाराचा फैलाव तर होणारच नाही, परंतु दूषित पाण्यामुळे असेल किंवा अन्य कारणाने असेल, जे कुठलं कारण असेल त्या कारणावरती सुद्धा योग्य उपाययोजना करण्याबद्दल पुणे महानगरपालिकेला आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाच्या यंत्रणेला आपण सूचना देणार आहोत.
तर
थांब, थांब, होऊ दे ना, होऊ दे ना.
बोला.
नाही, हा प्रश्न नगर विकासचा आहे का आरोग्य विभागाचा आहे?
आता तुम्ही जे
आता जो प्रश्न निर्माण झाला आहे तो नेमका प्रश्न कोणाचा आहे?
प्रश्न प्रश्न दोन्ही विभागांचा आहे. नगरविकासचा एवढ्यासाठीच की ते पुणे महानगरपालिकेच्या परिसरात आहे, परंतु आरोग्याशी निगडीत असल्यामुळे तो आमच्याही सगळ्या आरोग्य विभागाची जबाबदारी असल्यामुळे त्या सगळ्यांनीच संयुक्तपणानं यावरती काम करणं आवश्यक आहे.
प्रशासकीय यंत्रणा फार गांभीर्यपूर्वक त्याच्याकडे बघतायत असं दिसत नाही. याचं कारण पुणे महापालिकेनं पीपीपी तत्वावरती असलेल्या हॉस्पिटलमध्ये या रुग्णांची व्यवस्था केली आहे. हा चेतना संस्थेशी संबंधित आजार आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये एकही न्यूरोसर्जन नाही आहे. तीन ते चार पेशंट्स तिथे ट्रीटमेंट आत्ता घेत आहेत या घडीला. मग अशा पद्धतीनं जर आपण केटर करणार असू इतक्या सिरियस आजाराला, तर तुम्हाला असं वाटतं का की प्रशासकीय यंत्रणांनी त्याचं गांभीर्य खरंच ठेवलंय?
प्रशासकीय यंत्रणांनी गांभीर्यानेच हा विषय घेतलेला आहे आणि अजून सुद्धा त्याच्यामध्ये काही ज्या आपल्या सूचना असतील त्यांचा सुद्धा अंतर्भाव करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण शेवटी या आजाराची माहिती नसल्यामुळे सुद्धा अनेक वेळेला थोडीशी घबराट पसरते. परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की या आजाराबद्दल योग्य त्या उपाययोजना करण्याबद्दल पुणे महानगरपालिकेची सगळी यंत्रणा आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाची सगळी यंत्रणा सुद्धा योग्य पद्धतीचं काम करण्यासाठी कटिबद्ध आहे.
धोरणात्मक निर्णय होणं गरजेचं आहे. या खर्चावरून जीबीएस सिंड्रोमचे जे पेशंट्स आहेत त्यांना जो खर्च येतोय खाजगी रुग्णालयांमध्ये तो काही लाखांच्या घरामध्ये जो परवडणं शक्य नाहीये. अशा वेळेस काही धोरणात्मक निर्णय राज्य सरकार घेणार आहे का? त्यांची बिलं असेल किंवा त्या अनुषंगाने खाजगी रुग्णालयांमध्ये येणारा खर्च असेल उपचारांचा, या संदर्भात काही भूमिका तुम्ही धोरण जाहीर करणार आहात का?
दोन विषय आपण सगळ्यांनी समजून घ्या. खरं तर जीबीएस सिंड्रोमला याच्यापूर्वीच आम्ही सर्वच मंडळींनी सातत्यानं आग्रह केला आणि त्यामुळं महात्मा फुले जीवनदायी योजनेमध्ये या आजाराचा आपण समावेश केला, पूर्वीच केलेला. आता या सगळ्या समावेश केल्यानंतरचा पार्ट सेकंड असा आहे की काल सुद्धा आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांच्या कालच्या भाषणामध्ये घोषित केले की पुणे महानगरपालिका असेल किंवा आपल्या या परिसरातल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सुद्धा आपल्या खर्चातून सुद्धा विशिष्ट निधी देण्याबद्दलची तरतूद आपण केलेली आहे. आज ही पाहणी झाल्यानंतर मी दोन्ही हॉस्पिटल्सना मी स्वतः भेट देणार आहे आणि त्यानंतर आमच्या संयुक्त बैठकीनंतर सुद्धा या उरलेल्या खर्चाबद्दल सुद्धा किंवा योग्य उपाययोजनाबद्दलची योग्य अशा पद्धतीची एस ओ पी आपण करणार आहोत.
सर, आता या आरोग्य
फक्त पुणे पिंपरी चिंचवड नाही, राज्य पातळीमध्ये म्हणजे राज्यभर अनेक ठिकाणी मुंबईत सुद्धा हे रुग्ण आढळून येतात. तर पुणे महापालिका खर्च करेल किंवा काल अजितदादा जे म्हटले पुण्यामध्ये त्याऐवजी राज्याचं असं काही धोरण तुम्ही जीबीएसच्या संदर्भामध्ये करणार आहात का, ज्यानं रुग्णांना मदत होईल? दोन लाखाचा खर्च हा कॅप ही अत्यंत कमी असं अनेक जणांचं म्हणणं आहे, कारण हा खर्च नऊ दहा लाखांपर्यंत काही रुग्णांचा गेलाय. पंधरा ते वीस रुग्ण असेल पुण्यातले ज्यांचा खर्च साडेआठ ते दहा लाख रुपयापर्यंत गेलाय. तर ही कॅप अडचणीची ठरते. तर धोरण म्हणून तुम्ही राज्य पातळीवर काही जाहीर कराल का या संदर्भात?
जीबीएस सिंड्रोम या आजाराबद्दलची आताची आपण वस्तुस्थिती बघतोय आणि त्याच्याबद्दल सुद्धा योग्य त्या पद्धतीनं दर नियंत्रणाबद्दल योग्य ती काळजी आपण घेऊ. विशेषतः आपण जी काय पॅनलाइज केलेले हॉस्पिटल्स आहेत तिथं हा दर नियंत्रित राहतो, परंतु खाजगी ठिकाणी मात्र या दराला नेहमीप्रमाणे आणखी दर वाढला जातो. परंतु त्याच्याबद्दलचा योग्य पद्धतीनं त्याला आवश्यक असणारा त्या हॉस्पिटल्सना आमच्या यंत्रणेच्या माध्यमातून सूचना देऊ आणि पुढे जाऊ.
सर, महापालिकेत जेव्हा हे सगळे गावं समाविष्ट करण्यात आली होती तेव्हाच ही सगळी कामं होणं अपेक्षित होतं. विहिरींची असू देत किंवा दूषित पाणी न देण्याचं महापालिकेने हे कुठे केलं दिसत नाहीये आणि त्याचमुळे आज शेकडो रुग्ण दिसत आहेत आपल्याला. हे आधी करणं अपेक्षित होतं जे आता पाहणी करतायत किंवा उपाययोजना केली जात आहे.
म्हणजे उशिरा पालिकेने उपाययोजना केला असं
स्थानिक ग्रामस्थ सुद्धा आरोप करतात की महापालिका आमच्याकडे दुर्लक्ष करते. नाही, पंधरा वीस दिवस झालं पण आरोग्य अधिकारी जे आहेत म्हणजे आरोग्य विभागाचे सगळेच अधिकारी राज्यस्तर महापालिका स्तर हे काही प्रतिसाद देत नाहीत, लोकांचे फोन उचलत नाहीत. काय होतंय म्हणजे लोकांमधली भीती दूर करायला आरोग्य विभागाने ते सांगणं गरजेचं आहे.
कोणतीही माहिती मध्ये महापालिका आयुक्त स्वतः या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, या सगळ्या भागाचा दौरा केलेला आहे.
नाही सर.
आणि याच्यामध्ये जे आहे की ह्या विहिरीच्या याच्यामुळे जे आहे की कसलंही कंटॅमिनेशन नाही. त्याच्याकरता ज्या काही ड्रेनेजच्या पाईपलाईन्स आणि पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन्स आहेत त्या पाईपलाईनची दुरुस्ती करण्याचं काम चालू आहे. हा जो आजार जो आहे या ठिकाणी आपण सांगितलं की महापालिकाने काय धोरण केलेलं आहे, तर शहरी गरीब योजनेमध्ये एक लाखाची मुदत वाढ करून तिथं दोन लाखाचं केलेलं आहे. महापालिकेच्या रुग्णालय जे कमला नेहरू रुग्णालय आहे की ज्याच्यामध्ये I C यूचे युनिट आहे त्या ठिकाणी एक्सपर्ट डॉक्टर आणि न्यूरोसर्जन देखील त्या ठिकाणी आहेत.
नाही सर, सातत्यानं
मात्र कमला नेहरू हॉस्पिटल
सर, याकडे दुर्लक्ष केलं, या गावांकडे दुर्लक्ष केलं.
सर, काही इंजेक्शन आहेत ते काही इंजेक्शन आहे या संदर्भातली, ते ब्लॅक पद्धतीने विकली जात आहेत खाजगी रुग्णालयांमध्ये, तर तुम्ही काही याच्याबद्दलच्या सूचना देणार आहात का?
जसं रेम कोविडमध्ये जसं रेमडेसिवीरचं ब्लॅक मार्केटिंग झालं होतं, तसंच पुन्हा आता यांच्या व्हायल्सही दर जे आहेत ते वाढून गेलेत इंजेक्शनचे अचानक.
हा, तसंच आता या संदर्भात
एक इंजेक्शन सर सोळा हजाराचं आहे, पण ते जास्त किमतीने विकलं जातं.
एका बाजूला या आजाराबद्दल योग्य उपाययोजना करण्याबद्दल आम्ही कारवाई करू, परंतु अशा पद्धतीनं जर का या आजाराचा गैरफायदा घेण्याचा का जर का कोण प्रयत्न करत असेल तर त्यांच्याबद्दल सुद्धा अत्यंत कठोर कारवाई आपण करू.
सगळा
सर सगळ्यात महत्वाचं की
चार दिवस झाले आम्ही सगळ्या आरोग्य
विशेषतः
सगळ्यात महत्व आरोग्य अधिकाऱ्यांना बोलतोय, माहिती मागतोय, कुणी माहिती देत नाही.
मंत्र्यांना फोन करतोय, माहिती मागतोय.
किती आकडा आहे आम्हाला कुठून तरी राज्य स्तरावरून कळतं. हे स्थानिक म्हणजे अधिकाऱ्यांना तुम्ही सूचना द्या की बाबा हे रोजचं अपडेटेशन दिलं पाहिजे ना.
आजच्या बैठकीमध्ये याच्याबद्दलची अधिक स्पष्टता येईल. बऱ्याच वेळेला बऱ्याच वेळा असं होतं की जीबीएस सिंड्रोम हा आजार सुद्धा तसा आपल्या सगळ्या लोकांना नवीन होता, त्यामुळे अनेक लोकांच्या त्याच्याबद्दलच्या कल्पना अशा होत्या की हा संसर्गजन्य आजार आहे, कोरोनासारखीच परिस्थिती उद्भवेल, आणखीन कशा पद्धतीने जावं लागेल. पण हा यापूर्वी सुद्धा आपल्या प्रभागामध्ये, आपल्या राज्यात किंवा देशामध्ये याच्यापूर्वी सुद्धा या आजाराची लागण झालेले अनेक पेशंट्स आहेत. फक्त प्रश्न असा आहे की या पेशंटची संख्या इथं वाढली, हा थोडा काळजीचा विषय आहे. साहजिकच तो वाढली असेल तर पहिल्यांदा ती थांबवण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करणं आणि त्याचबरोबर ते वाढू नये आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अशा पद्धतीची एक एस ओ पी राज्यभरासाठी सुद्धा आम्हाला करावी लागेल की ज्याच्या माध्यमातून असे अनेक संसर्गजन्य आजार जे असतील त्या आजारांना सुद्धा आपल्याला थांबवावं लागेल.
हा अवेअरनेस दाखवण्यासाठीच आम्ही महापालिकेच्या सगळ्या
सर, पण हा आजार पुण्यात का वाढलाय तेच सांगितलं. हे म्हणाले कंटॅमिनेशन नाहीये. जर विहीर कंटॅमिनेटेड नाहीये तर ह्या व्हिजिटला काही अर्थ नाहीये. जर कंटॅमिनेशन नाही तर त्या आजार का वाढलाय पुण्यात?
इथं संख्या का वाढली आहे?
आणि याच परिसरात का वाटतं?
याच भागात खूप आजार का वाढला?
या आजाराची वाढण्याचं कारण जे असेल त्या कारणाबद्दल आता इथं आपण पहिल्यांदा विहिरीकडे आलो. अजूनही काही त्यांची ओपिनियन्स असतील, काल सुद्धा आमच्या एक्सपर्टच्या टीमने जी व्हिजिट केली त्या सगळ्याची वस्तुस्थिती आपल्याला लक्षात येईल आणि त्याप्रमाणे आपण पुढे जाणार आहोत.
अंजली दमानिया सर तुम्हाला फोन करणार होत्या की त्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो डॉक्टर अशोक खरात जे खरं तर वैद्यकीय अधीक्षक आहेत तिथे पोस्टमॉर्टम रिपोर्ट या व्यक्तीच्या माध्यमातून बनवला गेला की ज्याचा राजकीय संबंध आहे. अंजली दमानिया यांचा तुम्हाला काय फोन आलाय का? संबंधित प्रकरणामध्ये त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट बनवला असं त्यांचं म्हणणं आहे.
आता फोन अंजली दमानिया यांचा मला आला होता आणि त्यांनी त्यांना अपेक्षित असणारी माहिती आमच्या शासनाच्या यंत्रणेतल्या अधिकाऱ्यांच्याकडून त्यांना पुरवली.
ठीक आहे सर.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.